नमस्कार इतिहास मित्रांनो, शहाण्णव कुळी मराठ्यांची एकूण आडनावे शंभर वर्षापूर्वीच्या एका यादीत सुमारे साडेतीन हजार आहेत. मुख्य कुळे शहाण्णव आणि त्यांची उपकुळे यांची ही सर्व आडनावे आहेत. ही आडनावे कोणती हे समजले की तुम्ही जर मराठा असाल तर तुमच्या सध्याच्या आडनावावरून तुमच्या कुळाची वंश, देवक, गोत्र, vijayshastr, राजा, मूळ गादी ही सर्व माहिती कशी कळते हेच आजच्या या भागातून सादर केले आहे. शहाण्णव कुळी मराठा हे शब्द तुम्ही आपल्या या चॅनेलवरील गेल्या तीन चार भागामध्ये सतत ऐकलेले आहेत, तसेच शिवकालीन कागदपत्रात ते पाहिलेले देखील आहेत. यावर अनेक दर्शकांनी विचारलेले प्रश्न म्हणजे कुळ म्हणजे काय, शहाण्णव कुळी म्हणजे काय, मूळ शहाण्णव कुळे कोणती, यांची उपकुळे किंवा शाखा किती व त्या कोणत्या, गोत्र, देवक, moolgadi, वंश, vijayshastr म्हणजे काय, सध्याच्या आपल्या आडनावावरून मुख्य कुळाची माहिती कशी शोधायची, तुमच्या याच सर्व प्रश्नांची उत्तरे या भागात सादर केलेली आहेत. मूळ शहाण्णव कुळे आणि त्यांची उपकुळे यांचे तक्ते या भागात दिलेले आहेत. याच तक्त्यांमध्ये वरील सर्व माहिती तुम्ही एकत्रितपणे पाहू शकाल. सध्याच्या तुमच्या आडनावावरून शहाण्णव कुळीमधील तुमचे मुख्य कुळ कोणते व त्या कुळाची इतर सर्व महत्त्वाची माहिती या तक्त्यांमधूनच मिळेल. पण त्याआधी कुळ, देवक, गोत्र, वंश, राजा, राजगादी इत्यादींची मूलभूत माहिती सांगतो आणि त्यानंतर तक्ता कसा पाहायचा ते सांगतो. एकाच मूळ पुरुषापासून वाढत गेलेला पूर्ण वंश एकाच कुळात असतो. या कुळाला एक विशिष्ट नाव असते. ते नावच त्या कुळाची ओळख म्हणजे आडनाव बनते. या कुळातील सर्व वंशज एकमेकांचे भाऊबंद असतात. जसजसे कुळाचा विस्तार होतो, निरनिराळ्या ठिकाणी या कुळांच्या शाखा स्थायिक होऊ लागतात किंवा इतर कारणांमुळे वेगळ्या होतात, तसतशी मुख्य कुळात त्याच कुळाची उपकुळे निर्माण होतात. या उपकुळांची आडनावे मुख्य कुळापेक्षा वेगळी असतात. ती एक प्रकारे स्वीकारलेली किंवा पडनावे असतात. उपकुळाचे आडनाव म्हणजेच त्या उपकुळाची ओळखीची मुख्य खूण असते. उदाहरणार्थ भोसले या मुख्य कुळाच्या उपकुळांची काही आडनावे अवतार, नकाशे, घोरपडे, रणबागुल, विधाते अशी आहेत. घोरपडे हे मूळचे भोसलेच आहेत. घोरपडीच्या सहाय्याने त्यांनी एक गड जिंकला म्हणून त्यांचे आडनाव घोरपडे झाले. ही हकीकत तुम्हाला माहिती असेलच. तसेच फलटणचे निंबाळकर हे मूळचे पवार आहेत. निंबळक या गावच्या वास्तव्यामुळे त्यांचे आडनाव झाले निंबाळकर. म्हणजे निंबाळकरांचे मुख्य कुळ पवार आहे आणि उपकुळ निंबाळकर आहे. अशाच प्रकारे अनेक निरनिराळ्या कारणांमुळे मुख्य कुळांची आणि उपकुळांची आडनावे मिळून सध्या मराठ्यांची आडनावे अस्तित्वात आलेली आहेत आणि प्रचलित झालेली आहेत. पण मूळ कुळांची संख्या मात्र आहे फक्त शहाण्णव. त्यामुळेच मराठ्यांच्या या सर्व समूहाला शहाण्णव कुळी मराठे हे नाव पडलेले आहे. प्रत्येक कुळातील लोक हे रक्ताचे भाऊबंद असतात.
त्यामुळेच लग्न संबंध करताना इतर उरलेल्या पंच्याण्णव कुळांमध्येच करता येतात. हे बंधन तर मराठ्यांच्या प्रमाणेच आजही इतर अनेक जातींमध्ये सुद्धा अस्तित्वात आहेच. तसेच जशी मराठ्यांच्या मध्ये कुळे आहेत तशीच ती कायस्थ प्रभू, भंडारी, सोनार अशा अनेक जातीत सुद्धा त्यांची त्यांची कुळे आहेतच. आता गोत्र म्हणजे काय ते पाहूया. कोणत्याही कुळाचे गोत्र हे एखाद्या ऋषीच्या नावावरून असते. शहाण्णव कुळी मराठ्यांच्या मध्ये अशी गोत्रे आहेत वीस. मुख्य कुळाच्या गोत्रांची ही नावे पुढे आपण पाहणार असलेल्या तक्त्यांमध्ये दिलेली आहेत. आता आपण देवक म्हणजे काय ते पाहूया. एखाद्या कुळाचे देवक म्हणजे त्या कुळाने पवित्र आणि पूज्य मानलेली एखादी बाब असते. हे देवक म्हणजे एखादे झाड, पशु, पक्षी, फूल, फळ, शस्त्र किंवा अशीच एखादी वस्तू असते. मराठ्यांच्या शहाण्णव कुळांची ही विविध देवके कोणती ते देखील तक्त्यामध्ये दिलेले आहेच. मराठ्यांमधील या विविध देवकांची संख्या काही याद्यांमध्ये ब्याऐंशी आहे तर काही याद्यांमध्ये चौऱ्याऐंशी आहे. काही कुळांना एकापेक्षा जास्त देवके सुद्धा आहेत. मुख्य कुळे शहाण्णव आणि देवके ब्याऐंशी असल्यामुळे लग्नसंबंध ठरविताना कुळ आणि देवक एकच नसावे हे बंधन पाळता येणे सोपे झाले. थोडक्यात काय, दोन कुटुंबांचे मुख्य कुळ किंवा देवक समान असेल तर त्यांच्यामध्ये लग्नसंबंध करायचे नाहीत असा निर्बंध आहे. देवक हे एक प्रकारे त्या कुळाचे कुलचिन्ह असते. या देवकामध्ये त्या कुळाच्या कुलदेवतेचा वास असतो अशी देखील श्रद्धा आहे. मराठ्यांच्या शहाण्णव कुळांच्या या मूलभूत माहितीमधील विजयचिन्ह, वंश, राजाचे नाव किंवा पद आणि moolgadi याची माहिती थोडक्यात सांगतो. कुळाचे vijayshastr हे तलवार, तेगा, खांडा, खंजीर, कट्यार अशा शस्त्रांच्या पैकीच एक असते. खांडा आणि तेगा हे तर तलवारीचेच प्रकार आहेत. तलवार मराठ्यांच्या पाचवीलाच पूजलेली असते असे म्हणतात. त्यामागे मराठ्यांच्या सुप्रसिद्ध लढाऊ वृत्तीप्रमाणेच हे vijayshastr सुद्धा कारण असेल. शहाण्णव कुळी मराठ्यांच्या मध्ये सूर्यवंश आणि चंद्रवंश हे दोन वंश आहेत. म्हणजे सूर्यवंश आणि चंद्रवंश या दोन वंशातच मराठ्यांच्या सर्व कुळांची विभागणी झालेली आहे. राजाचे नाव किंवा पदवी यामध्ये या कुळातील फार पूर्वीच्या किंवा कर्तबगार किंवा प्रसिद्ध अशा राजाचे नाव असते. तर मूळ गादी म्हणजे या कुळाचे मूळ स्थान किंवा प्रांत असतो. आपण आता पाहिलेल्या या मूलभूत माहितीनंतर जे तक्ते तुम्ही पाहणार आहात त्यामध्ये सुरुवातीला मराठ्यांची मुख्य अशी जी शहाण्णव कुळे आहेत त्यांचा समावेश आहे. या सर्व मुख्य कुळांची आडनावे, देवके, गोत्रे, वंश, विजयशस्त्रे, राजा आणि मूळ गादी हे सर्व या तक्त्यांमध्ये दिलेले आहे.
प्रत्येक मुख्य कुळाच्या तक्त्यातच त्या कुळाची जी उपकुळे आहेत त्यांची सध्याची सर्व आडनावे दिलेली आहेत. यात तुम्ही तुमचे सध्याचे आडनाव सहज पाहू शकाल. आणखी एक सूचना सांगतो, हे तक्ते स्क्रीनवर तीन चार सेकंद असतील तेव्हा तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घ्यावा आणि स्पष्ट दिसत नसेल तर हा स्क्रीनशॉट झूम करून पाहावा. यामुळे तुमचे सध्याचे आडनाव यात नेमके कुठे आहे हे शोधणे तुम्हाला सोपे जाईल आणि तसेच या व्हिडिओचा ही सर्व नावे वाचून दाखवण्याचा विनाकारण वाढू शकणारा वेळ कमी होईल. चला आता थेट शहाण्णव कुळी मराठ्यांची माहिती देणारे हे सर्व तक्ते पाहूया. मराठ्यांच्या शहाण्णव मुख्य कुळांची यादी. अहिरराव कुळ, आंग्रे कुळ, अंगणे कुळ, इंगळे कुळ, कदम कुळ, काळे कुळ, काकडे कुळ, कोकाटे कुळ, खंडागळे कुळ, खडतरे कुळ, खैर कुळ, गव्हाणे कुळ, गुजर कुळ, गायकवाड कुळ, घाटगे कुळ, चव्हाण कुळ, चालुक्य कुळ, जगताप कुळ, जगदाळे कुळ, जगधने कुळ, जाधव कुळ, ठाकूर कुळ, ढमाले कुळ, ढमढेरे कुळ, ढवळे कुळ, ढेकळे कुळ, ढोणे कुळ, तावडे कुळ, तुंवर कुळ, तेजे कुळ, थोरात कुळ, थोटे कुळ, दरबारे कुळ, दळवी कुळ, दाभाडे कुळ, धर्मराज कुळ, देवकाते कुळ, धायबर कुळ, धुमाळ कुळ, नलावडे कुळ, नालिंधरे कुळ, निकम कुळ, निसाळ कुळ, पवार कुळ, प्रतिहार कुळ, पानसरे कुळ, पांढरे कुळ, पाठारे कुळ, पालवे कुळ, पलांढ कुळ, पिंगळे कुळ, पिसाळ कुळ, फडतरे कुळ, फाळके कुळ, फाकडे कुळ, फाटक कुळ, बागवे कुळ, बागराव कुळ, बांडे कुळ, बाबर कुळ, भागवत कुळ, भोसले कुळ, भोवारे कुळ, भोगले कुळ, भोईटे कुळ, मधुरे कुळ, मालपे कुळ, माने कुळ, मालुसरे कुळ, महाडिक कुळ, म्हांबर कुळ, मुळीक कुळ, मोरे कुळ, मोहिते कुळ, राठोड कुळ, राष्ट्रकूट कुळ, राणे कुळ, राऊत कुळ, रेणुसे कुळ, लाड कुळ, वाघ कुळ, विचारे कुळ, शेलार कुळ, शंखपाळ कुळ, शिंदे कुळ, शितोळे कुळ, शिर्के कुळ, सालवे कुळ, सावंत कुळ, साळुंखे कुळ, सांबारे कुळ, सिसोदे कुळ, सुर्वे कुळ, हंडे कुळ, हरपळे कुळ, क्षीरसागर कुळ. शहाण्णव कुळी मराठ्यांची कुळे आणि उपकुळे यांची सुमारे साडेतीन हजार आडनावे असलेले हे सर्व तक्ते तुम्ही पाहिलेत. ही आडनावांची यादी एकोणीसशे एकोणतीस साली इतिहास संशोधक के बी देशमुख यांच्या पुस्तकात आली. त्यानंतर रा आ कदम, अशोक सातपुते यांच्या पुस्तकात आणि अनेक मराठा वधूवर सूचक मंडळांच्या वेबसाईटवर आली. सध्याच्या मराठ्यांच्या पाच हजारहून जास्त आडनावांच्या याद्या अनेक जणांनी तयार केल्या आहेत, पण या सर्व याद्यामधील सर्वात पहिल्या आणि जुन्या याद्या आपण पाहिल्या. यात तुमचे आडनाव तुम्हाला आढळले नसेल तर इंटरनेटवरील इतर याद्या पाहाव्यात. मित्रांनो, या भागातील ही सर्व माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. ही माहिती नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.